हॅलो फ्रेंड्स, Shalini's किचनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण रव्याचं उपीट कसं कर बनवायचं ते शिकणार आहोत. तर रवा बन उपीट बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण घेतलेले आहेत.
इथं एक वाटी रवा, अर्धी वाटी शेंगदाणे, दोन मीडियम साईजचे चॉप केलेले कांदे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, सात आठ कोथंब कढीपत्त्याची पानं, मीठ, मोहरी, जिरी, हळद, हिंग आणि तेल.
तर आपण उपीट बनवायला सुरू करत आहोत.
रवा भाजण्यासाठी आपल्याला दोन ते तीन चमचे तूप पण लागणार आहे.
आता आपण गॅस चालू करून कढई तापून देणार आहोत. कढई तापल्यानंतर आपल्याला कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकायचं आहे. आम्ही इथं होममेड तूप वापरतोय, तुम्ही कुठलं पण तूप वापरू शकता. तर आता आपण रवा भाजून घेणार आहोत. आम्ही मीडियम साईजचा रवा वापरलेला आहे, तुम्ही बारीक किंवा जाड साईजचा रवा पण वापरू शकता. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, रवा चांगला भाजून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपला आपला रवा लालसर भाजून झालेला आहे. आता आपण रवा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. रवा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपण दोन पळी तेल टाक ओतणार आहोत. इथं आम्ही दोन पळीच्या अंदाजानं तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर आपल्याला त्या तेलात मोहरी टाकायची आहे. मोहरी तुडतुडली त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरे टाकायचं आहे. त्यानंतर हिंग, त्यानंतर शेंगदाणे मिक्स करायचे. शेंगदाणे थोडे कडक झाले की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि चिरलेली मिरची टाकणार आहोत.
चांगलं मिक्स करून घ्यायचंय.
मिरची मिरची चांगली भाजल्यावर त्यामध्ये कांदा टाकणार आहोत.
मिरची चांगली भाजली की त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. चांगला मिक्स करून घ्यायचंय. कांदा चांगला लालसर झालेला आहे. आता आपण त्या त्यात हळद टाकणार आहोत. चांगलं भाजून घेणार आहोत. आणि आता आपण वाटीच्या मापाने दीड वाटी पाणी टाकणार आहोत.
सगळं चुकीचं सांग.
आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पाण्याला उकळी फुटली की आपण त्याच्यामध्ये रवा टाकणार आहोत, भाजलेला रवा. आणि थोडा रवा टाकून मिक्स करून घ्यायचंय. मग राहिलेला सगळा रवा टाकायचा आहे. मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करायचंय.
आता झाकण ठेवून शिजून घे.
आता त्यावर झाकण ठेवून चांगलं शिजून घ्यायचं आहे. आता आपण झाकण उघडून बघणार आहोत. उपीट चांगलं शिजलं आहे. मिक्स करायचंय.
आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. अशा प्रकारे आपलं उपीट तयार झालेलं आहे. आता आपण त्याला प्लेटिंग करू. तर अशा प्रकारे आपलं उपीट एकदम छान दिसत आहे. आता आपण टेस्ट पाहणार आहोत. उपीट चवीला खूपच छान झालेला आहे. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thanks for watching this video.